काही दिवसांपूर्वीच मराठा आणि ओबीसी आरक्षणावरनं होत असलेल्या संघर्षांवरती तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन केलेलं होतं. पण ह्या बैठकीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पाठ फिरवली आहे. आता साहजिकच त्यानंतर सत्ताधारी नेत्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना टार्गेट केलंय. एकंदरीतच मराठा आरक्षण संदर्भात sharad pawar यांना काहीच घेणं देणं नसल्याचा ओघ सत्ताधारी नेत्यांचा पाहायला मिळाला. sharad pawar बैठकीला गेले नसल्यानं ते फक्त राजकारण करतायत का असा सुद्धा प्रश्न उपस्थित केला गेला. त्यामुळे साहजिकच sharad pawar यांच्या राजकीय व्यक्तिमत्वावर जनतेकडनं आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. छगन भुजबळ यांनी त्यांची भेट घेऊन पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना sharad pawar कसे उत्तर देतील याबद्दल उत्सुकता सुद्धा होती. पण अगदी दुसऱ्याच दिवशी sharad pawar यांनी टाकलेले डाव सत्ताधारी नेत्यांना जड जातील का, की sharad pawar अजितदादानं भुजबळ यांच्यामार्फत टाकलेल्या जाळ्यामध्ये ते अडकतील, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. मागे छगन भुजबळ शरद पवारांना भेटायला त्यांच्या घरी गेलेले होते. त्यावेळी भुजबळ आणि पवार ह्यांच्यामध्ये काय चर्चा झाली त्याबद्दल बोलताना भुजबळ म्हणाले होते की मी पवार साहेबांना म्हणालो, मी कोणतंही राजकारण घेऊन आलेलो नाही, मंत्री आमदार म्हणून आलेलो सुद्धा नाही, कोणतीही पक्षीय भूमिका नाही, पण महाराष्ट्रामध्ये ओबीसींना आरक्षण देण्याचं काम तुम्ही राबवलं आणि आता राज्यात काही जिल्ह्यांमध्ये स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. काही लोक मराठा समाजाच्या हॉटेलमध्ये जात नाहीत, काही लोक ओबीसी, धनगर, वंजारी, माळी या समाजाच्या दुकानामध्ये मराठा समाजातील माणूस जात नाही, अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली आहे. राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे, आता ही शांतता राज्यात निर्माण झाली पाहिजे, असं छगन भुजबळ म्हणाले. छगन भुजबळ हे मातब्बर नेते आहेत. त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर sharad pawar यांनी उत्तर देऊन आता स्वतःचीच गुगली टाकली आहे. त्यामुळे साहजिकच सत्ताधारी महायुतीची कोंडी होईल का अशी चर्चा आहे. मराठा आणि ओबीसी समाजात सध्या तणावाचं वातावरण आहे. अशा स्थितीमध्ये योग्य मार्ग काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, पण ह्या बैठकीला आपण गेलो नाही, त्यामागे काही कारणं होती असं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. मनोज जरांगे यांनी अंतरवालीमध्ये उपोषण केलं, त्यावेळी त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी सरकारमधले काही मंत्री सुद्धा गेलेले होते, शिवाय मुख्यमंत्री सुद्धा गेले. त्यानंतर जरांगेंनी उपोषण मागे घेतलं. पुढे जरांगेंनी मुंबईच्या दिशेनं कूच केली. त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री जरांगेंना नवी मुंबईमध्ये भेटले होते. दोघांनी एकत्र येऊन आंदोलन मागं घेतल्याची घोषणा सुद्धा केली. त्यामुळे मुख्यमंत्री, मंत्री यांनी जरांगे यांच्यासोबत काय चर्चा केली, त्यांना काय आश्वासनं दिली आहेत, त्यातली किती पूर्ण झाली आहेत ह्याची माहिती सरकारनं दिलेली नाहीये. दुसरीकडे ओबीसी नेत्यांसोबत सुद्धा सरकारमधील मंत्र्यांनी चर्चा केलेली होती आणि त्यांनी सुद्धा त्यानंतर उपोषण मागे घेतलं. त्यावेळी ओबीसी समाजाला सरकारनं काय आश्वासन दिलेलं होतं हे सुद्धा समोर आलं पाहिजे, ते अजूनही समोर आलेलं नाही. आणि अशा स्थितीमध्ये चर्चा सरकार करणार, आश्वासन सरकार देणार, पण तोडगा काढण्यासाठी विरोधकांना बोलवायचं हे शहाणपणाचं नव्हतं, म्हणून आपण त्या बैठकीला गेलो नाही असं सांगून त्यांनी राज्य सरकारला धारेवरती धरलं.
आता उलट सरकारला पुढे येऊन भूमिका स्पष्ट करून उत्तरं द्यावं लागू शकतात. सोबतच शरद पवारांनी आता काही प्रश्न उपस्थित केलेत, त्यामुळे सरकारच एक प्रकारे पवारांच्या जाळ्यामध्ये अडकतं की काय अशी स्थिती सुद्धा निर्माण झालेली दिसतीये. सरकारलाच आता प्रश्न उपस्थित केला जातोय की मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही काय आश्वासन दिलंय, मराठा आरक्षणाबद्दल तुम्ही त्यांना कोणती कमिटमेंट केली आहे, त्यामुळे जरांगे यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. त्यांच्या ह्या प्रश्नामुळे आता सरकारचीच कोंडी होणार आहे की काय अशी सुद्धा चर्चा आहे. शिवाय ओबीसी समाजाला सुद्धा शिंदे सरकारच्या मंत्र्यांनी काय आश्वासन दिलंय, त्यामुळे त्यांनी सुद्धा उपोषण मागे घेतलं हे समजलं पाहिजे अशी पवारांची मागणी असल्याचं आता दिसून येतंय. आता ह्या दोन्ही समाजाला ह्या आधी झालेल्या चर्चांमध्ये सरकारनं काय आश्वासनं दिली आहेत हे सरकारला सांगावं लागणार. त्यामुळे सरकारचीच एक प्रकारे कोंडी होणार आहे अशी चर्चा निर्माण झाली आहे. शिवाय पवारांनी टाकलेल्या गुगलीमध्ये सरकारचा क्लीन बोल्ट होतो की काय असं सुद्धा बोलल्या जातंय. आता शरद पवार ह्यांच्या ह्या डावामध्ये भुजबळ, एकनाथ शिंदे, अजितदादा आणि फडणवीस अडकतील का, की अजित पवारांनी शरद पवारांना बोलतं केलंय त्यामुळे पुढे जाऊन शरद पवारच महायुतीच्या जाळ्यामध्ये अडकतील का, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून सांगा.